बराच वेळ झाला गळ्यातलं बघत होतो, ताईला कुठलंच आवडना.
फायनली आवडलं ते सांग.
फायनली आवडलं. आलो बघा घरी आणि तो चौकात आलं की पाऊस यायला लागला. कशात आलो?
शूट चालू आहे.
शाळेत ना आलो परत मला ह्यांनी टी शर्ट हे घालायला ह्यांचं काय
ताई आणि आता मी चाललोय ओमच्या शाळेमध्ये. ॲडमिशन घेतलं होतं कृष्णाचं ओमचं. तर आज आहे मीटिंग बघा. ह्यांनी गेलात भाऊंना हॉस्पिटलमध्ये घेऊन, उशीर होईन त्यांना. आणि घरी सगळे उरकून बसल्या शूटिंग करण्यासाठी. त्यांनी मला फोन करून सांगितलं तू आणि मॅडम जा, तर आम्ही दोघे चाललो.
ओमचं कृष्णाचं ऍडमिशनचं बघितलं, उद्याच्याला सांगतो म्हणलंय. आणि तसंच ताईन मी बघा इकडं स्वामींच्या दर्शनाला आलो होतो. दर्शन पण लगेच भेटलं इकडनं, इकडनं आलो होतो बघा. तर दर्शन घेतलं, प्रसाद पण घेतला आणि आता चाललोय घरी. घरी शूटिंग चालू, शूटिंग बघत बघत इकडं आलो होतो. ताईन मी आलो होतो इकडं ओमचं आणि कृष्णाचं ऍडमिशन बघण्यासाठी. ते पण होतंय, नाही म्हणल्या होत्या पण ताई म्हणल्या बघा सांगतो म्हणल्या होत्या.
स्वामींचं दर्शन घ्यायला आलतो.
हा तर पाया हे पडलं
श्री स्वामी समर्थ लवकर पावा आणि सगळ्या इच्छा पूर्ण करा. प्रियंका ताईंच्या आणि दादांच्या.
होत्यात.
गर्दी किती आहे बघा.
गर्दी लय आणि जेवण करायला बसल्यात आतमध्ये सगळे. तिकडं लाईन लागली, आम्ही तिकडनं घेतलं डायरेक्ट आतनं दर्शन बर का.
गर्दी बघा किती आहे.
तिकडं प्रसाद पण आहे बघा, काय पेढा आहे, दुसरा अजून मुलांना खेळणे सगळं आहे.
आता आलो मंदिरात आणि बाहेरनं बघा अशी लाईनच लागली माणसांची. इकडं दुसऱ्या बाजूने आलो तर लय गर्दी होती. सगळे इथे दर्शन घेतात आणि प्रसाद पण देतात खडी साखर म्हणून बघा. तिथं आहे स्वामींची मूर्ती, मूर्तीच म्हणतात ना, मला काही एवढं माहिती नाही. स्वामींच्या मंदिरामध्ये आम्ही आलो. ताई इथं पाया पडतात, दर्शन घेतात बघा. ताई आहे पुढं आणि मी आहे ताईंच्या मागं. खूप दिवसात आलो होतो दर्शनासाठी, मी पण दर्शन घेतलं बघा. आणि आता इकडं साईडला ना जेवणासाठी माणसं बसल्यात इकडं. इथं शेजारी बसतात. गेल्या बारीने आम्ही पण जेवण केलं होतं, त्याला भरपूर दिवस झाला भाऊजी आम्ही ताई गेलो होतो बघा दर्शनासाठी. दर्शन चांगलं झालं आणि आता आम्ही निघालो घरी.
अहो तुम्हाला सांगू का, मी जस्ट आत्ताच पोचले. मी तिकडच होते, गावातच होते एवढ्या वेळ.
तर घरी जाता जाता आलो इथं मंडईत बघा. ताईंना काय घ्यायचंय कोणास ठाऊक. आणि मोगऱ्याच्या फुलं आहेत ना, गजरं लय भारी येतं, वास लय भारी येते. ताई म्हणतात घ्यायचं का, म्हणलं लावून काय करायचं आता आधी ना मध्ये घे म्हणतात, पण नको म्हणलं. काय घ्यायचंय कोणास ठाऊक, काय घ्यायचंय हो ताई? काहीतरी काय काय घेतात काय माहिती आता.
आता ताई इथं गळ्यातलं घेतात बघा आणि त्यांना तर भरपूर गळ्यातलं, त्यांना तर गरज पण नाही गळ्यातलं घ्यायची,
हा बोला
हम्म
कोणासाठी घेतात काय माहिती नाही.
हम्म मला वाटलं तुम्हाला काय घ्यायचंय, तर इकडं आणलंय दुकानात परत अजून दुसरा तर गळ्यातलं घे म्हणतात. नको म्हणते तरी ऐका नाही. काय पण मनानेच करता. आता माझ्याकडे आहेत अहो घरी दोन. आ हा का छान वाटतंय नाजूक काळ्या मण्यातलं.
हे बघा ना. हा, छान वाटतंय का नाही नाजूक गळ्यामध्ये?
पण मी काय म्हणते, घरी दोन आहेत माझ्याकडे मोठे ताये. काय ऐकाय तयार नाहीत गाड्या.
तर इथं बघा सगळ्या प्रकारचे गळ्यातले पण आहेत आणि कानातले पण आहेत बघा.
हम्म
तर मी त्यांना लय वेळा म्हणते नको नका घेऊ, तरी पण ऐका नाही. त्यांना माहीत असतं तर मी इथं आले पण नसते, शाळेत जाण्यासाठी आलो होतो आम्ही.
हम्म एकदम नाजूक असं. हा,
आणि आता त्यांच्या आवडीनेच इथं गळ्यातलं काढतात बघा. त्यांना तर कुठलं आवडा नाही, अजून शोधतात गळ्यातलं बघा कुठलं चांगलं वाटेल ते. कानातलं पण घेऊ म्हणतात शूटिंगसाठी, तर म्हणलं नको घेतेच म्हणून महाग लागल्या, तर मग परत नको म्हणले त्यांना.
हे असं एक बघितलंय आणि अजून वरती एक बघतात तिथं.
हो का इथे एक बघा.
हे एक म्हणून म्हणलं राहू दे, नाजूक आहे तेवढंच बस चांगलं आहेत माझ्याकडे, ऐकायला काय तयार नाहीत. कितीतरी आहेत घरी दोन मोठे मोठे आहेत.
काढायचं हा साखळी.
एक तर न सांगता आणलंय ते आणलंय, एक गळ्यातलं घेतलं कसं तरी नको नको करत, तर अजून दुसरं काढायला लागल्यात. माझं तर काय ऐकणार, मला जर माहित असतं ना खरं कशासाठी थांबल्यात, मी गाडीवरून उतरले पण नसते. आणि घरी शूटिंग चालू आहे, शाळेचं पण बघितलं ना, इथं अजून थांबल्यात. एका पण भागानं अजून दुसरं काढायला लागलं. कसं काय करावं ते कळा नाही. इथं दुसरं बघतात बघा गळ्यातलं. बराच वेळ झाला गळ्यातलं बघत होतो, ताईला कुठलंच आवडना.
फायनली आवडलं.
फायनली आवडलं, सगळं चाळून चाळून काढलं बघा. आणि एक एकच घ्यायचं होतं तर दोन दोन घेतल्यात.
सांगा कसं आहे ते.
त्यांना दोन्ही आवडले, दोन्ही पण घेतले. म्हणते एकच घ्या, एक तर नकोच म्हणत होते, पण माझं ऐका ना, मग तयार झाले एक घ्यायला, पण तरी दोन घेतले. त्यांना दोन्ही पण आवडले बघा. दिसतंय ना गळ्यातलं काढ म्हणतात आणि हे घाल म्हणतात दोन्ही पण. इकडं हा घे. कसं वाटतंय आत्ताच घाल म्हणतात. आणि ह्यांचा पण फोन आलता, किती वेळ लागेल यायला, अं, लवकर ये म्हणून. राधूचा ड्रेस पण घरात आहे, राधूला इकडल्या इकडं शाळेतनं उतरवलंय बघा, तिचा ड्रेस आणायचा आहे. आणि व्हिडिओ पण ताईंच्याच मोबाईल मध्ये घेते, माझा मोबाईल स्विच ऑफ पडलाय बघा.
आता आम्ही चाललोय घरी. भरपूर वेळ इथंच गेला बघा, उशीर झाला. आणि घरी शूटिंग चालू आहे बघा. आणि आता घरी गेल्यानंतर माझं राहिलेलं घ्यायचं, बाकीच्यांचं घेतात तोपर्यंत शाळेतलं काम झालं, देवाला पण गेलो आणि गळ्यातलं पण घेतलं. गळ्यातलं घेतलं त्याचं पैसे पण ताईंनीच दिलं बघा.
आलो बघा घरी आणि तो चौकात आलं की पाऊस यायला लागला. गेला पण पाऊस येतो येऊस तर एवढं तोंडा शितुडं लागलं थोडं थोडं. आणि ह्यांनी कसा लुक केलाय, कशाचा लुक, शूटिंग माहिती पण लुक काय करायचंय काय.
शूट चालू आहे. वेब सिरीजचं चालू
आता मगाशी मी हे गळ्यातलं घातलं होतं दुकानात, मला ताईंनी हे घातलं होतं त्यांच्या हाताने आणि ह्यांनी म्हणलं शूटिंग मध्ये हे घाल चांगलं दिसतं. ह्यांना पण दाखवलं.
आहे. शर्मिनीचे घेतो आम्ही शूट झाल्यावर येतो.
ताईंच्या ह्या मोबाईलमध्ये व्हिडिओ घेतला, चार्जिंग नव्हती, एकच टक्का चार्जिंग आहे आता पण.
स्वामी समर्थांना ऍडमिशन झालं तिकडे गेलो.
देवाला पण गेलो होतो, पाय पडून आलं, सगळं एकदाच केलं. ह्यांनी म्हणलं शाळेचं पण बघ आणि हे मग बाकीचं शूटिंग घेत होतं. ह्यांनी आलं म्हणलं तुझं घेतो म्हणलं. पप्पाच्या मागं आले लगेच, पावडर कशी लावली?
त्यांना काहीच माहित त्यांना माहित
मला वाटलं ह्यांना शेंट काय घ्यायची काय, तसलं दुकानात गेलते पहिल्यांदा ह्यांनी घेतलं होता व्हिडिओ.
चांगलं गाड्या मी गजरा घेऊन
ते शूटिंग मध्ये असं केलंय का कसं? फुलं लय भारी होते. मला म्हणलं घ्यायचं का गजर, म्हणलं नको चला म्हणलं. गजरा लय भारी दिसत होत, असं झुट्टच्या झुट्टच होत.
काय सांगितलं नाही दोन हजार.
हॅलो मित्रांनो, आज आम्ही शूटिंगला चाललोय. आता तिकडं आहे, आता तिकडं.
शाळेत ना आलो आणि पहिल्यांदा साडी साडीचा लुक होता आणि परत मला ह्यांनी टी शर्ट हे घालायला ह्यांचा काय गॉगल लावलाय, डोक्याला लावलाय, लाईट चमकते. तर ह्यांची पॅन्ट घातली बघा मी, अशी पॅन्ट घातली ह्यांची आणि भैयाचा शर्ट, आणि हे घातलं जरा चांगलं वाटायला लागलं. सगळं माणसांचेच कपडे होते ते बेकार दिसत होते, ह्यांनी हे घालायला दिलं परत मग हे घातलं. आणि आप्पा इकडं बघा कसं तरीच होतं असलं काहीतरी घातलं येड्या माणसासारखं. एक साखळी चावणार गळ्यातलं तरी छान दिसलं असतं, उगाच काहीतरी गुंडासारखं दिसतं या.
आता मी आले राणीकडे बघा. राणी आजारी होती, मग अशी त्यांचं फोटो काढत होते त्या टायमाला मी राणीला व्हिडिओ कॉल केला होता, तेव्हा ते बोलतच नव्हते त्या टायमाला, नुसते अशी डोळं फिरवत होते आणि खुणवत होते. म्हणलं हिला काय झालं एवढं, मग पडदिसनं वर आले, पण ताई आल्या आधी, मी आले पाठीमागं, कारण राधूचं पोट दुखत होतं, तिला पहिले गोळी चारली, जेवण खायला झालं, मग मी आले बघा. म्हणून मला उशीर झाला आणि माझा आवाज गेला व्हिडिओचा, काय झालं काय माहीत नाही. आता व्हिडिओला आवाज टाकलाय घरी आल्यावरती. आणि रात्री पण ते राणीला हॉस्पिटलमध्ये तीन चार वाजताच नेलं होतं. तिला अचानकच दुखायला लागलं छातीमध्ये, घाबरली होती कशाला तरी, काय झालं तर काय माहीत. आणि आता अजून हॉस्पिटलला न्यायचं आहे आता पाच वाजता बघा. रात्रीपेक्षा राणीला आता थोडंसं बरं वाटतंय. आणि मी काय बोलले होते काल मला काय माहिती नाही, जेवढं मला येतंय मी तेवढंच बोलले, वेगळं काहीतरी बोलले होते माझ्या काय लक्षात नाही आहे बघा.
त्या टायमाला आत्या तो असंच रोज घालत जा, मॉडेल असल्याने दिसते म्हणले का नाही?
लग्न
म्हणलं का नाही? हा राधा म्हणले का नाही?
ते म्हणते लग्न झाल्यावर वाटत नाही. अगं बाबू मला जावई बापू आल्यात, जावई बापू आल्यात, ती म्हणते लग्न झाल्यावर वाटत नाही.
सगळं काढलं कसं वाटत लग्न झाल्यावर? हा हा घरच्यांनी करायला लावलंय असलं तर काय करायचं आता?
अगं
जे नको ते करायला होतात. मला तर लाजच वाटली, मी तर चिडचिडच करत होते. परत हे घातलं तर जरा बरं दिसायला लागलं. तसं दिसत होतं, सगळे माणसांचाच लुक करून दिला होता.
काय त्याला आपली सगळी माणसं आपल्या माणसांना आवडतंय म्हणल्यावर इतरांचा काय विचार करायचा होय राणी?
असं. आणि इकडं दुर्गा आली.
इतरांचं काय माणसं बोलायलाच असतं.
अयो पिऊ कोणाबर आली? एकटी आली का?
पिवड्या तू आली बाई.
अयो पाठीमागनं आत्या पण आल्या. कृष्णा ओम तर माझ्या मागच आली होती, पिहू आली म्हणून आत्या पण आल्या, राणीला बघायला आल्या बघा. आता संध्याकाळचे बारा वाजलेत आणि आता आम्ही आलोय घरी. जेवण हे केलं, मगाशी शूटिंग संपलं होतं. आणि आता राधूला ते पुढे दिली बघा, पाण्यामध्ये टाकू, सॉरी सॉरी लागलंय.
मम्मी थोडं लागलं.
आणि गोळी पण चालली, ओमला पण दिलं.
मला प्यायचं थोडंच प्यायला.
हा बरं असू दे, झोपा चला, लय उशीर झाला राधू, झोप. तेल लावते त्याला थोडं.
मम्मी ते तसले पुढे पेले घेतात ते फुगतात.
हा त्याने बरं वाटतं, हातपाय गळतच नाहीत नाही. तर चला आता आम्ही झोपतो. आता आत्याने स्वयंपाक केला तर मगाशी शूटिंगला उशीर झालता. भाकरी भाजी आत्याने केलं तर ते खाल्लं थोडं थोडं, बाकीचं सगळं तसंच आहे शिळं. भूक अशी भूकमोड झाली, म्हणजे मी नव्हतं खाल्लं भूकमोड व्हायला. ताईंनी ह्यांनी पूजाने सगळ्यांनी भात खाल्ला होता, मी काहीच खाल्लं नव्हतं आधीमध्ये, त्याच्यामुळे त्यांना भुका नव्हत्या, मला भूक लागली बरंच खाल्ली मी भाकर आणि तशीच आले ह्यांच्यावर. तर राधू झोप चला. राधूला इथं आलं थोडी चपाती खाल्ली, तिला काय भाकर खा वाटत नव्हती तिथं. उद्या अजून शूटिंग, राधूची शाळा. राधू चल झोप. सकाळची भांडे तशीच, कंटाळा आला आता, बघू उद्या सकाळ उठल्यावरती. तिसरीची पुस्तकं काढली, राधा म्हणली काढ, मला गणिताचं पुस्तक सांगितलं मॅडमने, तर काढलं बघा. आता काढलं ना पुस्तक, मी ठेवते भरून, तू झोप चल.